छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून स्वराज्य तोरण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि Rotary Club of Heritage City Shirol यांच्यातर्फे 14 वर्षाखालील इयत्ता 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी राज्यस्तरीय निबंध लेखन स्पर्धा झाली आणि यात साक्षी कृष्णा सुकाशे संजरपूर व जान्हवी उदय घाटगे वळिवडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. शिरोळ येथील राजर्षी शाहू विद्यामंदिर नंबर 1 येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. स्पर्धा संयोजक डॉक्टर अतुल पाटील यांनी स्पर्धा संदर्भात माहिती दिली. राज्यातील विविध जिल्ह्यातील 122 स्पर्धकांनी स्पर्धेत भाग घेतला. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी अशा स्पर्धेचं आयोजन दरवर्षी करू असं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सचिव प्राध्यापक के. एम. भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट, माजी प्राचार्य एस. एस. पाटील, छत्रपती विद्यामंदिरचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी, राजर्षी शाहू विद्यामंदिर व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुप्रिया गावडे, सदस्य संजीवनी चुडमुंगे, राजाराम विद्यालय शिरोळ व्यवस्थापन समिती अध्यक्ष सर्जेराव कांबळे, मुख्याध्यापक शरद सुतार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवलं गेलं. स्पर्धेतील विजेते साक्षी कृष्णा मोकाशे, जान्हवी उदय घाटगे प्रथम क्रमांक, सान्वी अमित गुरुनाथ व विशाखा संजय सुतार द्वितीय क्रमांक, शर्वरी विश्वजित जगताप, साक्षी पाखरे तृतीय क्रमांक, उत्तेजनार्थ देवराज संजय माने, आश्लेषा वीरसेन माने, सर्वेश वैभव लोंढे, समीक्षा सुभाष माळी, दिव्या दिलीप कोळी, पूर्वा तानाजी संकपाळ, अस्मिता अरुण सावंत, अक्षय अतुल जगताप, पायल मानतेश कोष्टी, वेदांत शंकर खाडे यांचा समावेश आहे. यावेळी के. एम. भोसले, एस. एस. पाटील, शिवाजीराव पाटील कौलवकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. बाळासाहेब कोळी यांनी सूत्रसंचालन केलं. दीपक वावरे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.